महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ऊसाच्या ट्रॉलीखाली आल्याने महिलेचा जागीच मृत्यू, एक गंभीर जखमी. परांडा शहरातील HDFC बँकेसमोर भीषण अपघात 20 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2:30च्या सुमारास झाला. या अपघातामध्ये बार्शी येथील सविता शंकर मुसळे, राहणार नायकोडे प्लॉट, वय 52 वर्ष, या महिलेचा पाठीमागून गाडी घेऊन येत असताना अचानक चक्कर आली व ऊसाच्या ट्रॅक्टरखाली येऊन जागीच मृत्यू झाला. या टू व्हीलरवर असणारी सहकारी महिला बांगर यांना सरकारी दवाखाना परांडा येथे प्राथमिक उपचारासाठी पाठवण्यात आलेला आहे. सदरचा प्रकार रस्ता काम अरुंद, बेशिस्त पार्किंग यामुळे घडला याची चर्चा नागरिकांमध्ये जोरदार रंगू लागली आहे. रस्त्याच्या कडेला वाहने मोठ्या प्रमाणात लावलेली असतात. नागरिकांना रस्त्यावरून चारचाकी वाहन जात असताना टू व्हीलर प्रवास करताना कसरत करावी लागते. त्यामध्ये अनेक दिवसांपासून रखडलेले रस्त्याचे काम, या कामाकडे ठेकेदाराचे दुर्लक्ष आहे. सदरील कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासन यांनी त्वरित लक्ष देऊन भविष्यात घडणाऱ्या अशा अपघातावर आळा घालण्यासाठी त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थ यांच्या वतीने जोर धरू लागली आहे. परांडा येथे घडलेल्या घटनास्थळी परांडा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आसाराम चोरमुले व पोलीस पथक तात्काळ दाखल होऊन संबंधित घडलेल्या घटनांची माहिती घेतली. जखमी महिलेला उपचारासाठी दवाखान्यामध्ये पाचारण करण्यात आले व मयत कविता मुसळे यांच्या घरी संपर्क करून कळवण्यात आले, अशी प्राथमिक माहिती पोलीस स्टेशन कर्मचारी अधिकारी यांनी दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो, परांडा, धाराशिव.